आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपली सुरक्षा व्हायला पाहिजे, रोगापासून आपली रक्षा व्हायला पाहिजे, प्रत्येक संकटापासून आपली रक्षा व्हायला पाहिजे. आपल्याला असं अपेक्षित असतं की कुठलीही अशुभ घटना आपल्या जीवनामध्ये घडता कामा नये. आपल्याला असं वाटत असतं की आपल्या कुठल्याही परिवारातील व्यक्तीबरोबर, सदस्याबरोबर किंवा आपल्या कुठल्याही प्रिय व्यक्तीबरोबर वगैरे सारखी कुठलीही घटना घडू नये, सर्वांची सुरक्षा व्हावी. यासाठी काही लोक आजकाल काय करतात, यंत्र वगैरे आणून गाडीत बसवतात. काही लोक आपली सुरक्षा होईल म्हणून आपल्या घरामध्ये असे काही वस्तू आणून ठेवतात. पण ते यंत्रतंत्र जर त्या वैदिक पद्धतीने शुद्ध केलेले नसतील आणि त्या यंत्रामध्ये किंवा त्या वस्तूमध्ये जर काही दोष असेल, त्याचे वाईट परिणाम, त्याचे निगेटिव्ह परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मला एक गोष्ट सर्वांना आवर्जून सांगावी वाटते, ती म्हणजे अशी आहे, पैसे घालून काहीतरी दुष्परिणाम भोगण्यापेक्षा शास्त्रोक्त उपाय करा. तुम्ही जर तुम्हाला अशा कुठल्या गोष्टीची गरजच असेल तर शास्त्राचा आधार घ्या, शास्त्रोक्त गोष्टीचा आधार घ्या, वैदिक गोष्टीचा आधार घ्या. आपल्या वेदामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या धर्मग्रंथामध्ये अशा अनेक उपाय सांगितलेले आहेत. तर तुम्ही आता मला विचारत होता की संरक्षणासाठी काय करायचं, आपल्या संरक्षणासाठी, आपल्या परिवारातील सदस्याच्या संरक्षणासाठी किंवा आपल्या प्रिय व्यक्तीच्या संरक्षणासाठी काय करायचं हे तुम्ही विचारत होता. तर आता श्रावण महिना येत आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला एक विधी करायचा आहे. एक सुरक्षा कवच आहे, जे कवच तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सिद्ध करायचं आहे. एकदा जर तुम्ही हे कवच सिद्ध केलात तर संपूर्ण वर्षभर तुमची स्वतःची तर सुरक्षा होणारच आहे, सोबत सोबत तुमच्या फॅमिलीची, तुमच्या फॅमिलीमधील प्रत्येक मेंबरची, आणि एवढंच नाही तुमच्या सोबत जे लोक असतात त्यांची सुद्धा सुरक्षा होते. तुम्ही कितीही भयंकर संकटात अडकलेला असाल किंवा कितीही मोठ्या अडचणीमध्ये फसलेला असाल, फक्त तुम्ही जर स्मरण केलं ह्या कवचाचं, आपली सुरक्षा करू शकता. तुम्ही ज्या संकटामध्ये, समस्यामध्ये अडकलेला आहात त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. असे लाखो रामबाण आणि प्रभावी उपाय आपल्या धर्मग्रंथामध्ये, आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले असताना आपल्याला ते कुणीही सांगत नाही आणि आपणही त्याचा शोध घेत नाही. आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपण नको त्या ठिकाणी नको तेवढा वेळ, नको तेवढी आपली ऊर्जा, नको तेवढी आपली मानसिकता खर्च करत असतो आणि एवढं करूनही त्याचा परिणाम आपल्याला काय भेटतो? शून्य. तर यामुळेच मी सर्वांना सांगत असतो की तुम्ही कुठल्याही गुरु परंपरेला फॉलो करत असाल, कुठल्याही भगवंताची पूजा करत असाल, उपासना करत असाल, साधना करत असाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या जात असतील किंवा सांगितल्या जात नसतील, तरीही तुम्हाला स्वतःची जिज्ञासा जागृत ठेवून काही गोष्टी शोधाव्या लागतील, काही गोष्टी शोधून काढाव्या लागतील तुम्हाला. आणि तुम्हाला जी उपासना करायची आहे, जी साधना करायची आहे, जी भक्ती करायची आहे तुम्हाला, ते शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला करायची आहे. शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्ही भक्ती, साधना आणि उपासना जर करत असाल तर तुमची साधना, तुमची भक्ती, तुमची उपासना सार्थक ठरणार आहे. तुम्ही केलेलं प्रत्येक शुभ कर्म सार्थक ठरणार आहे. शास्त्रविहीन आपण जेवढी पण साधना करत असतो, भक्ती करत असतो, उपासना करत असतो, अशी साधना, अशी उपासना, अशी भक्ती किंवा अशा प्रकारचे व्रत, उपवास किंवा अशा प्रकारची कुठलीही धार्मिक क्रिया आयुष्यभर जरी ह्या गोष्टी करत राहिलात तर ही सर्व मनमुखी साधना होते. कुठल्याही प्रकारच्या मनमुखी साधनेचं फळ शून्य असते, त्याचा काहीही लाभ आपल्याला होत नाही. शास्त्रविहीन कर्म म्हणजे फक्त वेळ घालवणं आहे.